झालेले श्री लंकेश्री साहेब, पॅन्थर आर्मी स्वराज्य क्रांती सेनेचे राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष श्री आठवले साहेब, Madhuvanti Pethe madam, doctor Dubey madam, पुरस्कार विजेते आणि माझ्या बंधू भगिनींनो, मी एक निवृत्त पोलीस अधिकारी.
सांगितलं माईकवर पाण्याचं खुणवतोय पाणी काढतो.
अशा व्यासपीठांवर मला निवृत्ता निवृत्तीनंतर भाषणं करायची वेळ जास्त आली, म्हणजे निमित्त जास्त आली. ही माझी अपेक्षा तेव्हा नव्हती, म्हणजे मी जेव्हा खात्यामध्ये होतो तेव्हा. आमच्या एक स्नेही श्रीमती वर्षा कुवळेकर यांनी अनेक पुरस्कार ज्या पुस्तकाला मिळाले त्या साऊथ आफ्रिकेमधील केनिया देशावर लिहिलेलं पुस्तक सावळ्या विठ्ठलाच्या देशात, त्या प्रवास वर्णन आणि परीक्षण, त्या प्रदेशाचं परीक्षण आणि तुम्हाला माहिती माहिती त्याला काय म्हणावं आपण की माहितीपूर्ण पुस्तक आहे ते अत्यंत. ज्यांना केनियाबद्दल माहिती नसेल त्यांनी ते जरूर वाचावं. अशा पुस्तकाला
परंतु म्हणजे माझंही लग्न जमत नव्हतं कामाठीपुरामुळे, माझ्या मुलीचंही लग्न जमत नव्हतं, मुलाचंही लग्न जमत नव्हतं. लोक म्हणायचे कामाठीपुरा सोडून बाहेर जा तुम्ही तर लग्न जमेल. पण कर्मधर्म संयोगाने कामाठीपुरातलीच मुलगी जमली आणि लग्न झालं. मुलीचं जमत नव्हतं, मुलाचं जमत नव्हतं, त्यासाठी शेवटी बिल्डिंगच पडली आणि मला बाहेर जावं लागलं. परंतु ज्या विभागामध्ये आपण काम करतो, मी कदाचित जर वाळकेश्वर किंवा इतर जा जागे राहायला गेलो असतो किंवा राहिलो असतो, आज गेल्या पन्नास पंचावन्न वर्षांमध्ये मला महाराष्ट्र, गोवा आणि दिल्लीतून जवळजवळ दीडशे पुरस्कार आतापर्यंत मला मिळालेले आहेत. आठवले साहेब आहेत, मला काय यांच्याशी बोलायचं नाही, मी जाहीरच बोलणार आहे. याचं कारण असं, मला पण पुरस्कार आहे ना, हा नाही मी विचारतो, मी पुरस्कारासाठी झालोय, पुरस्कार घ्यायला बरं वाटतो, पण माझ्या बायकोला ते आवडत नाही.
आहे का?
माझ्या बायको आता येताना म्हणाली काय मिळणार आहे का, जामसंडेकर काय देणारच नाही, तुला घ्या, ते देणार नाहीत, माझ्याकडूनच घेते. मग अशी ते म्हणाले. आणि आमची दोघांची आहे की आम्ही कुठे असते.
त्यांच्याबरोबर.
तर गेले वीस वर्ष या दलित समाजामध्ये मी काम करतो आहे, पन्नास वर्ष दलित पॅन्थर स्थापन कामाठीपुरात झाला. नामदेव ढसाळ, जे व्ही पवार हे सगळे कामाठीपुरातले लोक. कामाठीपुरात अनेक लोक मोठे झाले. बाबासाहेब आंबेडकरांचा प्रेसच होता तिकडे.
ज्यांच्या नावात संतोष आहे आणि कामातही संतोष आहे असे संतोष आठवले सर. त्याचप्रमाणे निवृत्त पोलीस अधि अधिकारी अजित देशमुख साहेब, यांच्या भगिनी मधुवंती पेठे, डॉक्टर ऋतुजा दुबे, जनहित फाउंडेशन हे सर्व कार्यकर्ते आणि आज या ठिकाणी पुरस्कार घेण्यासाठी यांची निवड झाली त्या आमच्या महिला भगिनी आणि मित्र कार्यकर्ते. खरं म्हणजे उमेश सारखा एक आमचा चळवळीतला कार्यकर्ता आमच्या बरोबरीने काम करतायत. अलीकडे काय झालं आहे, मी गेली पंचावन्न वर्ष सामाजिक आणि पत्रकारिता क्षेत्रात काम करतोय. वयाच्या चौदा वर्षापासून मी काम करतोय. माझ्या विभागाचं नाव ऐकलं.
येत आहे दोन मिनिटं, दोन मिनिटं.
मुंबई. धन्यवाद सर. यानंतर सर्वत्र परिचित आहेत, वेगवेगळ्या बंदिशी तयार करतात, नाटकांच्या लेखिका आहेत, संगीत क्षेत्रात उत्तम कार्य करत आहेत.
आता बघा समोर आवाज येतोय मोबाईलमध्ये. Okay, thank you.